मी बालू रामबा पुरुनाळ, मुक्काम पोस्ट नांदखेडा, तालुका जिल्हा परभणी येथील रहिवासी असून मी शेतकरी आहे. मी माझ्या शेतामध्ये श्री Nilesh Galwade सर यांच्या मार्गदर्शनाखाली पंधरा बाय साडेतीन फुटाचा हौद ज्याची खोली अडीच फूट घेतली. त्यानंतर त्याच्यामध्ये शेणखत व इतर कचरा त्याच्यामध्ये टाकून दोन दिवस आड पाणी देऊ देऊ त्याच्यामध्ये कंपोस्ट्रीच नावाचं पावडर मिश्रण तयार करून ते लिक्विड स्वरूपामध्ये त्याला दिलं. मी अशा दोन बाटल्या घेतल्या होत्या अर्धा अर्धा लिटरच्या. त्या दोन बाटल्या एक पंधरा पंधरा दिवसाच्या अंतराने मी त्याच्यामध्ये टाकल्या आणि सतत दोन महिने तीन दिवस चार दिवस आड करून पाणी टाकले. त्यानंतर माझ्या शेतामध्ये आपण आता पाहिलंच आहे, गांडूळ खत तयार झालेलं आहे. आता हे खत मी माझ्या काप कापसाला टाकण्याचा हे करत आहे. तसेच पुढीलसुद्धा शेणखत तयार करण्यासाठी, गांडूळ खत तयार करण्यासाठी मी शेणखत इथं तयार ठेवलेलं आहे आणि काही दिवसातच हे पण शेणखत गांडूळच्या खता स्वरूपामध्ये रूपांतरित होईल. त्यानंतर कोणा शेतकरी बांधवाला जर लागत असेल तर माझ्याकडे जवळपास आज एक टनभर शेणखत, गांडूळ खत आहे. मी माझ्या शेतामध्ये त- तयार केलेलं आहे. तसंच इतर शेतकऱ्यांना श्री Nilesh Galwade सरांचा आदर्श घेऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी तर केलेलं आहे. आपल्यास आपली इच्छा करा किंवा न करा, परंतु त्यांच्या मार्गदर्शनामुळे मला आज इतकं माझ्या शेतामध्ये गांडूळ खत मला मिळालेलं आहे. जय हिंद.